जाणून घेऊया. डॉक्टर किरण जाधव आत्महत्या प्रकरणातील चारही आरोपी डॉक्टरांना अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्हा न्यायालयात हा त्यांना जामीन मिळालेला आहे. या आरोपी डॉक्टरांना जामीन मिळाल्याचं आपण बघतोय. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेडमध्ये तहसील कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. सोलापूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आत्महत्या केलेल्या डॉक्टर किरण जाधव यांच्या मृत्यू प्रकरणी जबाबदार डॉक्टरांना त्वरित अटक करावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. याबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाडांशी बातचीत केली आहे आमच्या औरंगाबादचे ब्युरो चीफ सिद्धार्थ गोदाम यांनी.
आव्हाड सर, पुन्हा निवासी डॉक्टरची आत्महत्या झाली, याआधीही झालेल्या आहेत. प्रचंड तणावात डॉक्टर्स काम करतायत. तुम्ही जेव्हापासून कार्यभार हातात घेतला तेव्हा तुम्ही मूळ प्रश्नाला हात घालताय, समस्या जाणून घेताय, का होतंय?
मी ज्या दिवशी पदभार स्वीकारला त्याच्या दुसऱ्याच दिवशी केलेल्या अभ्यासानंतर मी ह्या पदं भरली पाहिजेत अशा प्रकारची विनंती केली. त्याच्यानंतर कॅबिनेट पुढे गेलो आणि कॅबिनेटची मान्यता घेऊन पुढच्या 90 दिवसामध्ये हे भरण्याची घोषणा केली. आज ती घोषणा वास्तव स्वरूपात काम करते आणि येणाऱ्या काळामध्ये 1200 जी पदं भरायची होती ती सगळी पदं भरली जातील. याचबरोबर stress management, communication skill, public speaking याच्यामध्येही विद्यार्थ्यांनी असलं पाहिजे, त्यांनाही त्याचं शिक्षण मिळालं पाहिजे.
शासकीय महाविद्यालयांमध्ये स्वच्छतेसाठी आउटसोर्सिंगचा तुम्ही आता आग्रह केला, सीएम समोर केलेला आहे, ते नेमकं काय आहे आणि कधी अंमलात येईल?
ज्या सेवेतनं हॉस्पिटलची साफसफाई होईल, हॉस्टेल्सची साफसफाई होईल, विद्यार्थ्यांना चांगलं वातावरण निर्मिती करून देता येईल, ते करणं गरजेचं आहे आणि ते आउटसोर्सिंगच्या माध्यमातून होत असेल तर मी आग्रह धरला आणि त्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी समर्थन दिलं.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही फार चांगला मुद्दा बोललात आता की तणावमुक्त राहण्यासाठी त्यांना मानसोपचार तज्ञाची गरज आहे किंवा त्या पद्धतीचे ट्रेनिंग. तुम्ही आहात तोपर्यंत यासाठी काय ठोस करणार?
मी ऑलरेडी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. मी आल्या आल्या त्यांना सांगितलं की तुम्ही पुढच्या 6 महिन्यामध्ये प्रत्येक 3 महिन्यांनी आपल्याकडे stress management, public speaking and communication skill याचे वर्ग झालेच पाहिजेत.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, IBN Lokmat, Nanded.
या बातमीनंतर वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त IBN Lokmat.